नमस्कार मंडळी, आज रविवार आणि त्यात सुट्टी असल्याने माझा दिवस थोडासा उशिराच सुरू झाला होता. इतर दिवशी कामाला जायची गडबड असल्याने सूर्याचं असं निवांत दर्शन घेता येतच नाही, पण रविवारी सुट्टीच्या दिवशी ही संधी मी अजिबात सोडत नाही. मी उठले तेव्हा आमचे बाबा राजू आणि सोन्याला रानात चरायला घेऊन निघाले होते.
राजू, राजू खायचा नसता.
इतर दिवशी या दोघांना फक्त अंगणातूनच बाय बाय म्हणावं लागतं. म्हटलं आज सुट्टी आहे आणि दिवस तर आपलाच आहे, जाऊया चार पावलं यांना रानात सोडून येऊया म्हणून आले आणि त्या दोघांसोबत इथेच थोडा वेळ रमले.
टाटा.
त्या दोघांना सोडून परत येत असताना वाटेत मला हे फणसाचं एक झाड दिसलं, ज्या झाडाला पारे लागलेत. पारे म्हणजे छोटे फणस ज्याच्यामध्ये गरे तयार झालेले नसतात. राजू आणि सोन्या दादाला सोडून आलीस आणि माझं काय, असं म्हणत आमची ही लुसी बया माझी वाटच बघत उभी होती. तिला फार काही नको असतं, फक्त आपण तिचा एक हात हातात घेऊन कुरवाळायचं की तिचं समाधान होतं, बस. इतका वेळ मी तुम्हाला दिसले नाही, पण आता दिसतीये ना. राजू आणि सोन्याला सोडून आल्यानंतर तोंड धुवून मी आता वाड्यात आलीये. राहिलेलं थोडंसं शेण भरून वाडा झाडून घेणार.
उजेड येतो मला दिसतंय.
माझी आत्या आली आहे ना गावी, तिने माझ्या केसांना हा कोरफडीचा गर लावून छान मस्त मालिश करून दिलंय. एक नंबर वाटतंय. कोरफडीचा गर थोडा वेळ तसाच ठेवून छान अंघोळ करून मी आता देवासमोर नमस्कार करण्यासाठी आली आहे. अंघोळ केल्यानंतरचं हे माझं पहिलं काम असतं. आम्ही गावाकडची साधी माणसं. पोहे, उपमा, शिरा ज्या दिवशी नाश्त्यासाठी असेल तो दिवस सणासारखा वाटतो. पण फोडणीचा भात आम्ही नेहमीच आवर्जून आणि आनंदानं खातो. संत्र्यामध्ये जसं विटॅमिन सी असतं त्याचप्रमाणे संत्र्याची सालसुद्धा गुणकारी असते. ही साल सुकवून तिचा वापर आपण फेस पॅक किंवा फेस वॉश म्हणून करू शकतो. मी सध्या याच विचारात आहे. मम्मी तांदूळ निवडायला बसली ना की कोंबडी आवर्जून येतात, कारण तांदळाचे छोटे छोटे तुकडे ज्यांना आमच्याकडे कणी म्हणतात, ती कणी त्यांना खायला मिळणार असतात ना.
आज पप्पा बाजारातून ही मच्छी घेऊन आलेत. माझी आत्यासुद्धा आली आहे ना, त्यामुळे छान बेत असणार आहे. दुपारची जेवणं झाल्यावर सगळेजण थोडा वेळ पडले होते. मला दुपारची झोप आवडत नसल्याने या वेळात मी पुस्तक वाचणं प्रिफर करते. सध्या मी किरण बेदी यांचं I dare हे पुस्तक वाचतीये. तुम्ही हे पुस्तक वाचलंय का? सांगा मला कमेंटमध्ये. थोडीशी झोप काढल्यानंतर संध्याकाळी हे सगळेजण घरासमोरच्या अंगणात छान निवांत गप्पा मारत बसले होते. सगळ्यांना असा निवांतपणा फार कमी वेळा मिळतो. आत्या आणि काकासुद्धा आलेत ना, त्यामुळे गप्पांना एक वेगळीच रंगत आली आहे. तुमच्याकडे पण असं होत असेल ना, जेव्हा आपली माणसं बऱ्याच दिवसांनी घरी येतात तेव्हा काय बोलू, किती बोलू, त्याच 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 गोष्टी पण ऐकताना अजिबात कंटाळा येत नाही. तुमच्यासोबत होतं का असं? हे सगळेजण बाहेर गप्पा मारत बसलेत तोवर मी घरी चहा बनायला ठेवलाय. तुमचा चहा झाला का? नसेल तर या चहा प्यायला.
चल फिरायला, चल ये, उठ उठ, फिरायला चल, चल फिरायला. हात दे, हात दे.
संध्याकाळी 4, 4:30, 5च्या दरम्यान सूर्यदेव परतीच्या प्रवासाला निघतात आणि हळूहळू उन्हं कलून थंडी पडायला सुरुवात होते. इथे आमची लुसी अंघोळ करतीये.
काय करतेस लुसी? दादा काय करतो?
2 दिवसापूर्वीच आमची राही स्काउट गाईडच्या कॅम्पला गेली होती. ती आज संध्याकाळीच परत आली. तिन्ही सांजेचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे देवबाप्पासमोर दिवे लावणं, शुभंकरोती म्हणणं, नाक तोंड घासून रगडून स्वामींसमोर मुजरा करणं. तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीसमोर लावलेलं निरांजन किती सुंदर दिसतं ना. 2 दिवस राही घरी नव्हती, त्यामुळे तिचे हे विद्यार्थी वैष्णवी आणि निशांतसुद्धा अभ्यासाला येत नव्हते. आज राहीसुद्धा आली आहे आणि हे दोघंसुद्धा आले. रात्री इकडच्या तिकडच्या गप्पा मारत, आपल्या पूर्वजांच्या गोष्टी ऐकत, घरातल्या सगळ्यांसोबत मिळून जेवणाचा आनंद काही औरच असतो ना. दिवसभर प्रत्येकजण आपापल्या कामात गुंतलेला असतो, त्यामुळे ही एकच वेळ अशी असते ज्यामुळे कुटुंबातला प्रत्येक जण एकत्र येतो.